नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा याच्याविषयी माहिती घेतोय. जर तुमच्याकडं मोबाईल असेल तर शक्यतो तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी ट्राय करा, कारण की हा ऑफलाईन फॉर्म नंतर ऑनलाईनच भरला जाईल. परंतु जर तुमच्याकडे मोबाईल नसेल किंवा जर तुमच्या गावामध्ये काही इंटरनेट सर्व्हिसचा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्ही हा ऑफलाईन फॉर्म भरून द्या. तर याच्यामध्ये कशी कशी माहिती भरायची ते तुम्हाला सांगतो. हा फॉर्म तुम्हाला गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा अंगणवाडी केंद्रामध्ये मिळून जाईल. ओके, तर याच्यामध्ये आपण पाहिलं तर पहिल्यांदा महिलेचं नाव भरायचं आहे. महिलेचं नाव जे काय ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पूर्ण नाव टाकायचं आहे जसं आधार कार्डवरती आहे त्याप्रमाणे. त्यानंतर लग्नापूर्वीचे नाव टाकायचं आहे त्याच्या खालच्या कॉलममध्ये आणि लग्नानंतरचे नाव टाकायचे. अशा तीन प्रकारचे नावं तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. पॉईंट नंबर 2 जर आपण पाहिला तर जन्मदिनांक टाकायचा आहे. तर हा जन्मदिनांक तुमच्या आधार कार्ड किंवा पॅन कार्डवरती जो आहे तो तुम्हाला टाकायचा आहे, त्याच्यामध्ये काही चुका करायच्या नाहीये. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता जो का आहे पॉईंट नंबर 3 याच्यामध्ये पण तुमच्या आधार कार्डवरती जसा पत्ता आहे सेम टू सेम पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं जन्मठिकाण, जन्मठिकाण म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमचा जन्म झाला आहे तो जिल्हा टाकायचा आहे. त्याच्यानंतर कोणतं गाव आहे गाव टाकायचं आहे. ग्रामपंचायत टाकायची, त्या ग्रामपंचायतीचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. शक्यतो तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधारशी लिंक असेल तर अतिउत्तमच आहे, नसेल तर नक्की लिंक करून घ्या लवकरात लवकर. त्यानंतर तुमचा 6 नंबरचा पॉईंट असणार आहे तुमचा आधार क्रमांक. आधार क्रमांक व्यवस्थित टाकायचा या ठिकाणी. त्यानंतर 7वा पॉईंट आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा तुम्ही लाभार्थी आहात का? जर तुम्हाला 500 रुपये 1000 रुपये चालू असतील तर नक्कीच या ठिकाणी त्याचा उल्लेख करा होय किंवा नाहीमध्ये. जर नसेल तर सिम्पली होयला खोडा आणि नाहीच्या खाली टिकमार्क करा. ओके, दर महिन्याला इथं तर काय भरायची गरज नाही, नाही असेल तर. त्यानंतर तुमची 8 नंबरचा पॉईंट आहे वैवाहिक स्थिती. जर तुम्ही विवाहित असाल तर विवाहित करा, घटस्फोटित असाल तर घटस्फोटित करा, विधवा असाल तर विधवा करा. ओके, तर ती माहिती तुमची जी काय असेल पर्सनली टाकू शकता. त्यानंतर अर्जदाराचे बँक अकाउंट. आता पॉईंट नंबर 9 खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. या ठिकाणी तुमचं जॉईंट अकाउंट चालणार नाहीये, तुम्हाला पर्सनल अकाउंट तुमचं असणं आवश्यक आहे. शक्यतो जर तुमचं अकाउंट नॅशनलाइज बँकेमध्ये असेल अतिउत्तमच, परंतु एखादी सहकारी बँक असेल तिथे देखील तुमचा बँक अकाउंट असेल तरी देखील या ठिकाणी चालून जाईल, परंतु पतपेढीमधलं अकाउंट या ठिकाणी चालणार नाही, लक्षात घ्यायचं आहे. तुमच्या बँकेचं नाव टाकायचं आहे, बँक खातेधारकाचे नाव टाकायचं आहे, त्यानंतर बँकेचा खाते क्रमांक टाकायचा आहे, IFSC code टाकायचा आहे. ही माहिती चुकवायची नाहीये, कारण की तुमचे पैसे ह्याच बँकेमध्ये जमा होणार आहेत, त्यामुळे बँकेचे डिटेल्स व्यवस्थित टाकायचे. आता आपला आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे का, तर या ठिकाणी होय म्हणायचं आहे. ओके, त्यानंतर नारी शक्तीचा प्रकार. बेसिकली मित्रांनो मी तुम्हाला सांगेल या ठिकाणी तुम्ही गृहिणी किंवा सामान्य महिला निवडा. या ठिकाणी गृहिणीचा ऑप्शन नाहीये, सामान्य महिला या ठिकाणी तुम्ही निवडायचा आहे प्रकार तुमचा. ओके, त्यानंतर खालील सर्व कागदपत्रांसह तुम्ही हे म्हणजे तुमच्या कागदपत्र द्यायचे आहेत ह्या फॉर्मसोबत जोडून. त्यामध्ये पहिलं असणार तुमचं आधार कार्ड, दुसरं असणार आहे अधिनिवास जन्म प्रमाणपत्र. हे जर नसेल तर तुमच्याकडे मतदानाचा 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड असेल तरी चालून जाईल, ते बी नसेल तर मित्रांनो शाळा सोडल्याचा दाखला तुमच्याकडे असेल तर चालून जाईल.
त्यानंतर मित्रांनो तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र जोडायचं आहे. उत्पन्नाचं प्रमाणपत्र जर तुमच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसेल तर बेसिकली तुमचं जर तुम्ही या ठिकाणी रेशन कार्ड अपलोड करू शकता. जर तुमचं रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी कलरमध्ये असेल तर या ठिकाणी त्याची झेरॉक्स कॉपी ह्या फॉर्मला जोडायची. त्यानंतर असणार आहे महत्त्वाचा पॉईंट, त्यानंतरचा आहे अर्जदाराचे हमीपत्र. ओके, तर मित्रांनो हमीपत्र तुम्हाला मी देतो, याच्या खाली जे आहे तेच आहे हमीपत्र. ते हमीपत्र व्यवस्थित भरायचं आहे, तुमची सही वगैरे करायची. त्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स जोडायची आणि तुमचा फोटो या ठिकाणी त्यांना द्यायचा आहे. त्यानंतर टीप जी आहे ती महत्त्वाची आहे. आता हा फॉर्म तुम्हाला कुठं जमा करायचा आहे तर सदर फॉर्म तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन जमा करायचा आहे. ओके, आता फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जी पोच पावती मिळेल ती पण घेऊन यायची. आता हमीपत्र पाहूया. हमीपत्रामध्ये मित्रांनो ऑलमोस्ट जे सगळे या ठिकाणी चौकोन दिले ते तुम्हाला टिकमार्क करायचे. आता पहिलं जर चौकोन काय आहे त्याच्यामध्ये दिले की तुमचं उत्पन्न 25 लाख सॉरी 2.5 लाखापेक्षा कमी आहे तर टिकमार्क करायची. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, टिकमार्क करायची. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित व कायम कर्मचारी किंवा म्हणजे गव्हर्नमेंटचा कर्मचारी नाही तर टिकमार्क करायची. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500 पेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही तर टिकमार्क करायची. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही तर टिकमार्क करायची. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाही, टिकमार्क करायची. त्यानंतर माझ्या कुटुंबातील संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. आता याचा हात पॉईंट काढून टाकला मित्रांनो, तरी पण टिकमार्क करा. त्यानंतर माझ्याकडे चारचाकी वाहन नाहीये, तर मित्रांनो जर तुमच्याकडे कार वगैरे असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाहीये. ओके, जर तुमच्याकडे ट्रॅक्टर वगैरे असेल तर चालून जाईल, ट्रॅक्टरला यांनी कन्सिडर केलेलं नाहीये फोर व्हीलरमध्ये. ओके, त्यानंतर संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी वाचून घ्या. या ठिकाणी तुमचं नाव टाका पहिल्यांदा, बेसिकली नाव टाकून वरती सही करा. ओके, जी काय तुमची सही असेल ती अशी करा. ओके, त्यानंतर सही केल्यानंतर ही खालची माहिती आहे, अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी. आता खालची जी माहिती हिच्या खालची ही तुम्हाला पावती म्हणून मिळेल. तर हा जो नंबर आहे त्या अंगणवाडी केंद्रातल्या बाया वगैरे भरतील, हां मॅडम जे असतील ते भरतील. अर्ज स्वीकारण्यात ते मॅडमच इथं सही करत त्यांची जी काय आहे ती, आणि तुम्हाला बेसिकली ही पावती एवढी तुम्हाला देतील तिथून. ओके, हा पावती फक्त जपून ठेवा. ओके, तर ही पावती जपून ठेवायची. याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि हा फॉर्म लवकरात लवकर अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन भरायचा आहे. ओके, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.